स्वतःच्या दुःखाची कितीही जाहिरात केली तरी त्याला खरेदी करणारं या जगात कोणीच भेटत नाही. जगून झालेलं आयुष्य पुन्हा जगता येत नाही. काही चुकलं म्हणून टाइम प्लीज कोणाकडे मागता येत नाही. आपल्यावर ओढावलेल्या प्रत्येक चांगल्या वाईट परिस्थितीला आपल्याला सामोरं जावं लागतं. जेव्हा लोकांना तुमच्यामधल्या चांगल्या गोष्टी सहन होत नाहीत, तेव्हा ते तुमच्या वाईट गोष्टी जगाला सांगत फिरतात. कोणीही आपलं क्रिएशन चोरू शकतं, पण आपलं टॅलेंट नाही, हो ना? आवडती व्यक्ती कितीही चुकली तरी सांभाळून घ्यावंच लागतं, कारण चुकीपेक्षा व्यक्ती जास्त महत्त्वाची असते. हसरा चेहरा आपला रुबाब वाढवतो, परंतु हसून केलेले काम आपली ओळख वाढवते. मी आहे म्हणून सगळे आहेत याऐवजी सगळे आहोत म्हणून मी आहे हा विचार ठेवा. आयुष्यात कधीच एकटेपणा वाटणार नाही. प्रसंगानुरूप जशास तसं वागावं माणसाने, कारण समोरचा जोपर्यंत स्वतः दुखावला जात नाही तोपर्यंत त्याला दुसऱ्याचं दुःख चेष्टेचा विषय वाटत राहतो. एखादी विहीर तुडुंब भरते, त्याला मुख्य कारण आतील झरे. हे झरेच जर आटले तर काय राहील मग? असेच हे झरे प्रेमाचे, मायेचे, स्नेहाचे प्रत्येक नात्यात स्रवत राहिले तर कोणतंच नातं कधीच आटणार नाही. आयुष्याचे गणित चुकले असे कधीच म्हणू नये. आयुष्याचे गणित कधीच चुकत नसते. चुकतो तो चिन्हांचा वापर, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ही चिन्हे योग्य पद्धतीने वापरली की उत्तर मनासारखे येते. मैत्रीशिवाय जीवन अपूर्ण असते. जीवनात मित्रमैत्रीण नावाची एक तरी बँक असावी. मनातलं सेफ डिपॉझिट त्यात भरता यावं, सुखदुःखाचे चेक वटवता यावे आणि प्रेम नावाचं व्याज त्यात सतत जमा होत राहावं. उकळत्या पाण्यात रूप दिसत नाही, तसंच रागाच्या भरात सत्य कळत नाही. पाणी शांत झालं की प्रतिबिंब स्पष्ट होतं आणि मन शांत झालं की वास्तव कळतं.
आपली वाटणारी सगळीच माणसं आपली नसतात, कारण वाटणं आणि असणं यात खूप फरक आहे. हार आणि जीत तुमच्या मानण्यावर असते. मानलं तर हार आहे आणि ठरवलं तर जीत आहे. अपेक्षा आणि स्वार्थ या विचित्र खेळात एकदा माणूस अडकला की तो स्वतः सत्व, तत्व, मैत्री, नातं एवढंच काय तर माणुसकी पण विसरून जातो. आयुष्याच्या शाळेत इयत्ता आणि तुकडी नसते, त्यामध्ये मे महिन्याची सुट्टीही नसते. स्वतःचा शोध घ्यायला, नवीन काही शिकायला कोणी तुम्हाला वेळ नाही देत. तो वेळ तुमचा तुम्हालाच शोधायचा असतो. विचारांचा प्रभाव मनावर पडतो, मनाचा प्रभाव शरीरावर पडतो. शरीर आणि मन या दोन्हींचाही प्रभाव जीवनावर पडत असतो. म्हणून नेहमी चांगले विचार मनात आणावेत आणि समाधानी राहावे. आधार आणि उधार दोघांनाही धार असते, जी गरज संपल्यावर देणाऱ्यालाच कापते. समजूतदार व्यक्ती कधीच गैरसमज करून घेत नाही आणि गैरसमज वाढवणारी व्यक्ती कधीच समजूतदार होत नाही. जास्त नाही पण एवढे यशस्वी व्हा की आपल्या आईबाबांची इच्छा नक्की पूर्ण करता येईल. जर आयुष्यात काही मिळवायचं असेल तर पद्धती बदला, ध्येय नाही.